शिवना येथील शिवाई देवी प्रांगणामध्ये लाभार्थ्यांच्या तक्रारी जाणून घेण्यासाठी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी बैठक घेतली. यावेळी लाभार्थ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर अधिकाऱ्यांनी तीन रेशन दुकानदारांना नोटीस बजावण्यात आली आहे. रेशन दुकानदारांनी जुलै महिन्यामध्ये ई पॉस मशीन चालत नाही म्हणून काही रेशनधारकांना जुलै महिन्याचं रेशन वाटप केलं नाही आणि ऑगस्टमध्ये सर्व रेशनधारकांची थंब घेतले आणि त्या रेशन कार्डधारकांना तीस जुलैपर्यंत रेशन वाटप केलं नाही. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी लाभार्थी आणि अधिकाऱ्यांना रेशन दुकानावर चला म्हणत अधिकारी आणि लाभार्थ्यांनी आपला मोर्चा हा दुकानावर वळवलेला आहे.
जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, पुरवठा नायब तहसीलदार कमल मनोरे यांनी प्रत्येक दुकानदाराची भेट देत पाच पैकी दोन दुकानं उघडी आढळली, तीन बंद असल्यानं नोटीस काढून दोन दिवसात उत्तर मागितलं. तीन स्वस्त धान्य दुकानदारांकडे ई पॉश मशीनवर धान्य वाटप करण्यात आलं असं दाखविण्यात आलं. प्रत्यक्षात मात्र लाभार्थ्यांना हे धान्य दिलं नाहीये. तसेच वाटप न करता दुकानदारांच्या गोडाऊनमध्ये शिल्लक धान्य निदर्शनास आल्यानं दुकानदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नोटीसचं उत्तर येताच कडक कारवाई करण्यात येईल असं जिल्हा पुरवठा अधिकारी फुलारी यांनी सांगितलंय. यावेळी सरपंच कौशल्यबाई वाघ, उपसरपंच डॉक्टर सलमान खान, शेख सलीम, तलाठी रवींद्र कुलकर्णी, ग्रामविकास अधिकारी रवींद्र पाटील, विनायक काटकर, गणेश सपकाळ, आजिम कुरेशी सह आदींची उपस्थिती होती. पाठीशी घालू देणार नाही. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी रेशन लाभार्थी वंचित राहत असल्यानं तक्रार निवारण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी आणि पुरवठा नायब तहसीलदार यांना आदेश देत बैठक घेण्यासाठी सांगितलं होतं. लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं धान्य मिळवून देऊ असं माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम यांनी सांगितलंय.
चे उपस्थित नागरिक, काल माननीय पालकमंत्री महोदयांनी शिवनागावची जी तक्रार केली की बऱ्याच लोकांना रॅशन मिळत नाही वेळेवर, दुकानदार रॅशन देत नाही अशी तक्रार झाली. मग मी म्हटलं साहेबांना की मी स्वतः जातो गावामध्ये, मी स्वतः जाऊन गावातल्या लोकांसोबत चर्चा करतो आणि मग त्याप्रमाणे आपण कारवाई करू. आता दुकानदार तुमच्या समोर आला तर तुम्ही त्याच्यासोबत बोलणार, भांडणं करणार. आम्ही तुमची एकदा चौकशी काय करतोय की तुमच्याला माल मिळत नाही, मला दोन लोकांनी जरी रॅशन मिळालं नाही, तक्रार आली तरी त्यावर आपण कारवाई करण्याकरता आपण तयार आहोत. त्यामुळं आपण फक्त दुकान निहाय काय काय तक्रार आहे ते आमच्याकडे सादर करा. मागं काय झालं हे सांगू नका मला. मला येऊन तीन महिने झाले, फक्त तीन महिन्यामध्ये मी पूर्ण जिल्ह्याचा काही विकास करू शकणार नाही. पण प्रत्येक दुकानाची सिस्टम लावण्याकरता त्या तालुक्यात सिस्टम लागली पाहिजे. तर सिल्लोडमध्ये आम्ही आता प्रयत्न करतो की तीन योजना आहेत आपल्याकडे. एक आहे अंत्योदय योजना, त्या योजनेमध्ये आपल्याला पस्तीस किलो धान्य भेटते. मला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण थंब धान्य मिळाल्याशिवाय करायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे. तुम्ही अगोदर थंब करता, तुम्हाला काहीतरी कारण सांगतो तो आणि तुम्ही घरी जाता, पुन्हा तुमचा माल ऑलरेडी गेलेला आहे तुमचा माल.
त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की थंब करायचा नाही, माल देत असल्याशिवाय थंब करायचा नाही. ती तुमची चूक आहे. तुम्ही जर थंब करता, पुन्हा चिठ्ठी घेता, चिठ्ठीला कोण विचारतं तुमच्या? थंब महत्वाचा आहे ना आपला. तुम्ही थंब देणं म्हणजे थंब देणं म्हणजे तुम्ही माल घेतला असं त्याचा अर्थ आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की थंब करायचा नाही, पहिले माल दे इकडे मोज, मी थंब करतो, बरोबर आहे? हा मग तीच तर घेतो ना तुम्ही, ते पण घेतो आपण, ते पण घेतोच ना. धान्य तर भेटू द्या, मग पाहू विषय. त्यानंतर दुसरी योजना आहे पीएचएच योजना, प्राधान्य कुटुंब योजना. यामध्ये आपल्याला प्रति व्यक्ती पाच किलो धान्य मिळतं. समजा तुमच्या घरात पाच मेंबर असतील तर तुम्हाला पंचवीस किलो धान्य मिळायला पाहिजे. तर ते कमी देत असेल तर ती सुद्धा आपण नोंद घेतो, किती कमी देतो तो. आणि कोणत्या साहेबाला पैसे देतो म्हणजे आम्हाला पैसे देतो का तो? तुम्हाला म्हणलं म्हणजे तो खरा आहे का? तर हे चुकीचं आहे. नाही, तुम्ही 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 भांडण करू नका, आम्ही बघतो, मी बघतो ना त्याचं, मी बघतो ना, तुमची जबाबदार आहे ना. त्यामुळं अरे वो पीछे कोई भी डेयरिंग से बात करता है, इतनी डेयरिंग से तो आगे आता था ना. अरे भाई डेयरिंग मेरे सामने आता था ना वो, मैंने उसको नो, नहीं नहीं करते हम करते. त्यानंतर तिसरी योजना आहे एपीएल शेतकरी योजना. या एपीएल शेतकरी योजनेमध्ये प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये मिळतात. जर तुम्ही आम्हाला तुमचा आधार कार्ड आणि अकाउंट नंबर तहसीलला अर्ज करून जर जमा केलं, शेतकरी असल्याचा पुरावा आणि शेतकरी कार्डाचं तुमचं रॅशन कार्डचं झेरॉक्स हे जर तुम्ही आम्हाला आणून दिलं तर त्या माणसाच्या घरात जेवढी व्यक्ती असतील त्या व्यक्तीला प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये महिना आम्ही देण्याचं तयार आहोत. जर तुम्हाला धान्य पाहिजे असेल त्या योजनेत एपीएल शेतकरीमध्ये तर तुम्ही तिथं धान्य पाहिजे म्हणून आम्हाला मागणी करा, आम्ही तुम्हाला धान्याची व्यवस्था करण्याकरता आम्ही प्रयत्न करू. पण मला हे भेटलं नाही ते भेटलं नाही म्हणण्यापेक्षा आपण थोडंसं जागरूक व्हा. अपने को भी जरूरत है कि अपना राशन अपने को हक से मिलना चाहिए.
प्रतिनिधी Mujib Shaikh, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.